चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी श्री दत्त विकास पॅनेल कटिबद्ध, उद्यानपट्टी पंडित गणपतराव पाटील यांची ग्वाही. श्री दत्त कारखाना हे सहकार मंदिर असून हे मंदिर शाबूत ठेवण्यासाठी कारखाना सभासद आमच्या पाठीशी आहेत. सभासदांच्या विश्वासाला तडा जाईल असे कोणतेही काम आमच्या सत्तारूढ गटाकडून होणार नाही. सभासदांचा विश्वास जोपासण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही आम्ही देतो. सभासदांच्या मालकीची कारखानदारी असून ही कारखानदारी जपण्यासाठी श्री दत्त विकास पॅनेलच्या पाठीशी आपण राहावे, असे आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केले. श्री दत्त साखर कारखान्याच्या सत्तारूढ श्री दत्त शेतकरी सहकारी विकास पॅनेलच्या वतीने चंदूर, चंदूरटेक, येडूरवाडी, येडूर, देसाई, इंगळी, मांजरी आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी चंदूर येथे झालेल्या संवाद सभेत ते बोलत होते. चंदूर येथे पांडुरंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. अनिल पाटील, के. आर. पाटील, संभाजी शिंदे यांनी मनोगतातून गणपतराव पाटील यांच्या कामाचा आढावा घेऊन निवडणुकीमुळे कारखान्यावर आर्थिक बोजा पडत असून आम्ही स्वयंस्फूर्तीने मतदानाला येऊन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असे आश्वासन दिले. राजेंद्र प्रधान यांनीही मनोगत व्यक्त केले. स्वागत अनिल पाटील यांनी केले. सूत्रसंचालन अनिलकुमार शहापूर यांनी केले. व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अमर यादव, महेंद्र बागे, अशोक जमदाडे, सिद्धगोंडा मगदूम, बाळकृष्ण मद्यापगोळ, संतोष कुंभार, मल्लाप्पा धनगर, गोपाळ मगदूम, सुरेश कागवाडे, पोपट किल्लेदार, चंद्रकांत पाटील, शरद पाटील, विष्णू पाटील, सुबोध जोशी, दिलीप वंजे, पिंटू जमदाडे यांच्यासह चंदूर, चंदूरटेक, येडूर येथील शेतकरी उपस्थित होते. शेतकरी सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. देसाई इंगळे येथे डॉक्टर विनायक मुतालिक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. शंकर पवार म्हणाले, मोठ्या व सामान्य सभासदाकडे एकाच मानाने दृष्टीने पाहिले जाते. कारखाना प्रगतीबरोबर शेतकऱ्यांच्या राहणीमानात बदल झाला असून त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले आहे. राजकारण विरहित गावचे सर्व सभासद स्वयंप्रेरणेने येऊन आपणास 100% मतदान करतील. अण्णासाहेब पवार, राजेंद्र प्रधान, व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई यांनीही मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन अजित खाडे यांनी केले. भीमू समंगे, चंद्रकांत लंगोटे, सुनील पाटोळे, नंदू घाटगे, अमित पाटील, गणपती धनवडे, पुंडलिक जत्राटे, सदाशिव मिरजे, शंकर पवार, अण्णासो सरडे, खंडूमाळी, प्रभाकर कुडचे, जिनपन समगे, अप्पासाहेब मर्जे, नंदकुमार घाटगे, राजेंद्र निंगनुरे, शरद पाटील, अशोक आयतवडे यांच्यासह मोळवाड, कुसनाळ गावातील सभासद उपस्थित होते. मांजरी येथे माजी आमदार के. पी. मग्गेनावर यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. यावेळी मग्गेनावर यांनी श्री दत्त कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजनांबाबत कौतुक करून सर्व सभासदांच्या वतीने आपला एकमुखी पाठिंबा जाहीर केला. यावेळी मोहन लोकरे, ज्योतिराम यादव, परशुराम पवार, श्रीधर भोजकर, दुर्योधन वसवाडे, पांडुरंग माने, अशोक वाळविरे, सनतकुमार पाटील, दादासो भोजकर, रामचंद्र भोसले, अशोक हावळे, समशेर मत्तेबाई, रामा कासाई, विनायक माने, सुनील खोत, चिदानंद पुजारी आदी शेतकरी उपस्थित होते. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीला सुरुवात झाली असून 118 गावामधील सभासदांना भेटून त्यांना आपल्या पॅनलची भूमिका स्पष्ट करण्याकरिता गणपतराव पाटील यांनी संवाद दौरा सुरू केला आहे. सत्तारूढ गटाने गेल्या 10 वर्षात अतिशय उत्तमरित्या आणि सुरळीत पारदर्शक कारभार केल्याने सभासद शेतकरी 100% पाठिंबा देत आहेत. कर्नाटक सीमाभागातील गावांशी श्री दत्त साखर कारखान्याचा मोठा जिव्हाळा आणि नाते राहिले असून सर्व सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांच्या कारभारावर येथील सभासद समाधानी असल्याचे दिसून येत आहे. या संवाद दौऱ्यात गणपतराव पाटील हे सभासदांच्या अडीअडचणी प्रथमतः समजावून घेऊन त्यांच्या समस्यावर मार्ग कशा पद्धतीने काढता येऊ शकतो याची विस्तृत माहिती देत आहेत. श्री दत्त कारखाना आणि दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या विविध योजना, उपक्रम आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आवश्यक गोष्टी याबद्दल जाणून घेतल्यानंतर सभासदांमधून उत्स्फूर्तपणे गावाचा पाठिंबा दिला जात आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.